जो कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशी शिकवण ज्या माणसाने आम्हाला दिली, यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमासाठी सन्माननीय दादासाहेब पद्मश्री दादासाहेब विधाते प्रशांत परांजपे यांना की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
माननीय राज्यमंत्री योगेशदादा कदम, त्याचप्रमाणे पद्मश्री दादासाहेब विधाते, युवा मोर्चाचे सदस्य सल्लागार जगदीश ओमकर, रत्नागिरी जिल्हा संघटनेचे पदाधिकारी, पुरस्कार प्राप्त आमचे पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे पत्रकार परिषदेचे आणि उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू आणि डबल अंडरलाईन करून भगिनी मॅडम धनश्री पालांडे मॅडम, त्याचप्रमाणे आमचे भामकर साहेब, प्रसादजी रानडे आणि अशा मंडळींच्या मनामध्ये हा एक कललेला भाग असेल किंवा जिथे जिथे म्हणून गरज असेल त्या ठिकाणी धावत जाऊन सहकार्य करणं असा ठाव मनामध्ये घेऊन संघटनेने कामाला सुरुवात केली. 2015मध्ये हे काम सुरू झाल्यानंतर कौतुक, आम्ही जो हट्ट केला होता चौपदरीकरणाचा मुंबई गोवा महामार्गाचा, त्याची पूर्तता ही पुढल्या 14 महिन्यात तरी होईल का, आपला अतिशय संवेदनशील असा विषय आहे. आणि यासाठी आरोग्याला हे कमी पडतंय ते कमी पडतंय आणि प्रसंगी रुग्णांना लागणारी हा पन्हाळेकाजी येथे झाला होता, उन्हवरे येथे झाला होता. माननीय अद्ययावत असं मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आज दुर्दैव पत्रकारांचं अजून एक बालहट्ट असणार आहे की आपण मल्टी स्पेशालिस्ट सर्व सुविधांनी उपयुक्त असं एखादं मध्यमरत्न दिले आपण सगळेच जाणतो. आणि त्यातलंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेतच, दुसरं भारतरत्न महर्षी अण्णा कर्वे आणि पावा काणे. आज परिषदेला कुठेच जागा नसल्यामुळे भारतरत्न पावा काणे स्मारकामध्ये परिषदेचं काम हे सुरू आहे. गेले 2024 मध्ये संघटनेच्या सदस्यांसाठी उत्कृष्ट पत्रकार म्हणून पहिल्या वर्षी जगदीशजी वामकर, प्रसादजी रानडे, अशोक चव्हाण, ज्योती बिवलकर, रवींद्र साळवी त्या पत्रकारांचा सन्मान, रुपेश वायकर आणि महेश महाडिक यांना सन्मान होणार आहे. त्याचबरोबर दापोलीचं नाव ज्यांनी जागतिक विक्रमात त्या सर्वांच्या पै उतराई व्हावं किंवा किंबहुना त्यांचाही सन्मान व्हावा. आणि 49-50 वर्षानंतर पुन्हा एकदा दापोलीला मंत्रिपद मिळाले, त्यामुळे आमच्या माणसाचा आम्हीच सन्मान करावा असं संघटनेला मनामध्ये आलं आणि एकजुटीने.
नियोजन हे करण्यात आलं आहे. संघटनेमध्ये आज जे अध्यक्ष आहेत ते होत असताना या प्रत्येकाचा सहभाग रोज लेखणीतून होत असतो, पण आज त्यांची ओळखही इथे होणं अत्यावश्यक आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की पुन्हा एकदा मी अधोरेखित करतोय, 10 वर्षाचा हा इतिहास आहे, हा असाच पुढे जात आहे. आणि आपल्याकडे कसं म्हणतात ना, देव दारात आल्यावर काहीतरी मागणं मागितलं घ्यायला काही मागितलंच नाही तर जरा अडचणीचं देवाला. पत्रकार दिनाचे औचित्य साधून दापोलीतील पत्रकारांच्या काही मागण्या ह्या आपणासमोर आम्ही सादर करतोय. पत्रकारांना अधिस्वीकृती ओळखपत्रासाठी शिक्षणाची अट आहे, ती वय वर्ष 40च्या वरील पत्रकारांसाठी शिथिल करण्यात यावी. हा विषय सर्व महाराष्ट्रातील पत्रकारांच्यासाठी आहे. दापोली जालगाव, दापोली ते मौजे दापोली या मुख्य जागांवर उपलब्ध व्हावी. दापोली शहरामध्ये नगरपंचायतीच्या अखत्यारीतील केळसकर नाका येथील इमारतीमध्ये पत्रकारांसाठी तात्पुरत्या स्वरूपात दालन उपलब्ध व्हावं किंवा दापोली पंचायत समिती अंतर्गत बांधण्यात येत असलेल्या बचत गटांच्या इमारतीमध्ये एखाद्या कुठेतरी नोंद नसल्यामुळे कुठेतरी मनामध्ये शंका निर्माण होते, पण हे सर्व पत्रकार हे चौथ्या स्तंभाकडेच आहेत, पण त्यांची नोंद होणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या आम्ही परिषदेतर्फे आज देत आहोत. पुन्हा एकदा आजच्या दोन एकूण आम्ही 3 मागण्या पत्रकार परिषदेच्या मागण्या आहेत. त्याचप्रमाणे भारतरत्न पावा काणे स्मारकाला निधी हे निवेदन सादर करावं आणि निसर्ग मंदिर संकल्पना मंत्री महोदयांनी निवेदन स्वीकारलं त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
दादा, इतक्या मागण्या मागितल्यानंतर आणि अर्थात कारण असं आहे की बेसिकली त्याच माणसाकडे मागितले जातं की जो तो खऱ्या अर्थानं दोन्ही हात ठेवून समाजासाठी काम करत राहतो. दिवस रात्र ऊन वारा पाऊस कुठेच बघित पत्रिकेवरती आहे.
दापोलीच्या राजकीय क्षेत्रात मागील कित्येक वर्षांची असणारी युवा नेतृत्वाची उणीव आपण दृष्टिकोनाचे आपण खऱ्या अर्थाने प्रातिनिधिक उदाहरण आहात. अभ्यास.